नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप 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 स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्त चवदार असे आदनातले म्हणजेच रशातले कोथिंबीरीचे मुटकुळे करून दाखवणार आहे. खूप साधी सोपी कमीत कमी साहित्यामध्ये तयार होणारी ही रेसिपी आहे. अतिशय पौष्टिक आहे आणि बाजरीच्या भाकरीसोबत तर हे मुटकुळे फार अप्रतिम लागतात. रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर इथे सर्वात अगोदर एक जुडी कोथिंबीरीची घेतलेली आहे. गावरान कोथिंबीर आहे बघा. व्यवस्थित निवडून 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. अगोदर पाण्यामध्ये कोथिंबीर भिजत ठेवली 5 मिनिटाकरिता, म्हणजे माती जर असेल तर ती भिजल्या जाते आणि कोथिंबीर पटकन स्वच्छसुद्धा होते. निथळून घेतल्यानंतर ना अशी आपल्याला ही बारीक चिरून घ्यायची आहे. कोथिंबीर आता चिरून तयार झालेला आहे. इथे आपण याकरिता लागणारं हिरवं वाटण तयार करून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये 9-10 किंवा तिखट आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या घ्यायच्यात. त्यानंतर एक मोठा गड्डा लसणाचा सोलून घेतलाय, पूर्णपणे सोललेला नाही, फक्त हातावर चोळून घेतलाय. लसूण यामध्ये जास्तीचा घालायचा, खूप छान चव येते. आणि त्यानंतर जिरं घालायचं आहे अर्धा चमचा. एकदमच इथे मी मीठ टाकून घेतलेलं आहे संपूर्ण मुटकुळ्यासाठी चवीप्रमाणे. त्यानंतर झाकण लावून छान असं इथे वाटून तयार करून घेतलं आहे. मिठामुळे ना छान वाटलं जातं. आता मुटकुळे वळण्याकरिता यामध्ये आपल्याला पिठं घ्यायची आहे. तर पाऊण ते सपाट वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि जास्त प्रमाणामध्ये बाजरीचं पीठ घेतलं आहे. दोनच पिठं इथे मी वापरते. यामध्ये तुम्ही ज्वारीचं किंवा डाळीचं सुद्धा पीठ घेऊ शकता. 2 चिमूट हळद घातली आहे आणि मिक्सरला तयार केलेलं हिरवं वाटण यामध्ये टाकलं आहे. 1 चमचा वाटण मी फोडणीसाठी ठेवलेलं आहे. आता बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे आणि सुखं मिश्रण जे आहे ना ते अगोदर छान एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर जसं गरज पडेल तसे यामध्ये आपण पाणी टाकून छान याचा गोळा तयार करून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून तेच पाणी यामध्ये मी टाकून घेतलं आहे आणि छान मिक्स करत याचा हलकासा सैलसर असा गोळा इथे तयार करून घेतला आहे. अति सैलसर पीठ करू नका, नाहीतर मुटकुळे व्यवस्थित होणार नाही, त्याचा आकार व्यवस्थित येणार नाही. तर हलकंसं सैलसर पण खूप घट्टसुद्धा नाही असं गोळा इथे मी मळून घेतलेला आहे. आता फोडणीची तयारी करून घेऊया. तर कढाईमध्ये साधारण 2 मोठे चमचे तेल घातलेलं आहे. तेल थोडं जास्तच घेतलं आहे, छान चमचमीत लागतात मग मुटकुळे. अर्धा चमचा जिरं घातलं आहे, पुन्हा लसूण घातलं आहे ठेचून आणि जे वाटण आपण तयार केलं ना ते मी शिल्लक ठेवलं होतं 1 चमचा भर, ते या फोडणीमध्ये घातलं आहे. छान परतून घ्यायचं आहे. लसणामुळे आणि जिऱ्यामुळे ना अप्रतिम चव येते. आवर्जून यामध्ये लसूण जास्त प्रमाणामध्ये वापरा. आता हे मिश्रण चांगलं परतून झालं की यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. साधारण तांब्याभर पाणी इथे मी टाकलेलं आहे, 2 ग्लास आहे. पाण्याला म्हणजेच आदनाला छान उकळ आली की यामध्ये आपल्याला मिश्रणाचे असे मुटकुळे हातावर वळून आणि यामध्ये सोडून घ्यायचे आहेत.
मिश्रण व्यवस्थित भिजलं गेलं आहे परफेक्टली, त्यामुळे मुटकुळ्यांना आकारसुद्धा व्यवस्थित सुबक असा देता येतोय. बघा, फक्त मुटकुळे शिजण्यासाठी ना जरासा वेळ लागतो, तर तो आपल्याला इथे द्यायचा आहे. छान खळखळून उकळ आली बघा आणि सर्व मिश्रणाचे इथे मुटकुळे सोडून झाले आदनामध्ये. जे आपण पाणी उकळायला ठेवलं होतं ना त्याला आदन म्हणतात. तर छान मिक्स करून घेतलं आणि झाकण ठेवून कमीत कमी 10 ते 15 मिनिटाकरिता मध्यम आचेवर हे आपल्याला छान शिजून घ्यायचे. तर त्या प्रमाणातच यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. जसं आपल्याला हे मुटकुळे हवे असतील ना तसे यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी जास्त करायचं. अधूनमधून झाकण काढून एकदा हलवून घेतलं मी आणि पुन्हा झाकण ठेवून छान हे आता शिजवून घेतलेले आहेत. तर इथे जवळजवळ 15 मिनिटे होत आलेली आहे आणि ह्या मुटकुळ्यांचा रस्सा तुम्ही बघा छान दाटसर झाला आहे. याला अजूनही छान हे कमी आचेवर ठेवले ना तर रस्स्याला छान दाटसरपणा येईल, कारण जे मुटकुळे आपण वळले ना त्या पिठाचा अंश यामध्ये पाण्यात उतरतो आणि छान त्या पाण्याला दाटसरपणा येतो आणि खूप छान हा रस्सासुद्धा ना अगदी चवदार बनून तयार होतो. तर हा मुटकुळा बघा छान परफेक्टली शिजला गेलेला आहे. जर मुटकुळे शिजल्या गेले नाही ना तर खाताना टाळूला लागतात, चिकटतात किंवा पिठं लागतात, त्यावर आपल्या लक्षात येतं. त्यामुळे हे मुटकुळे छान शिजवून घ्यायचे. करताय ना मग ही रेसिपी केल्यानंतर कशी झाली हे कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे एका मस्त रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.